नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. योगेश यमाजी जराड, राहणार पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर दादा आज आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलोय, बरोबर?
हो, बरोबर दादा.
मला सांगा दादा, हा कांद्याचा प्लॉट आहे, हा साधारणतः किती दिवसाचा कांदा झाला आहे दादा आता?
एक अडीच महिन्याचा कांदा आहे.
हा, म्हणजे अडीच महिन्याचा कांदा आता कंप्लीट झाला आहे, बरोबर?
हो हो, कंप्लीट एकदम.
तर कांदा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये कांदा स्पेशल, गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, प्रोम हे तुम्ही काय केलेले आहे, ज्या प्रेडला आपण बेसल डोस टाकतो त्या प्रेडला तुम्ही ते खाली टाकलेली, बरोबर?
हां हां हो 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 बरोबर.
म्हणजे बेसल डोसला दिली.
हो हो हो
तर मला सांगा, ज्या प्रेडला आपली तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं खाली भरली, म्हणजे खाली टाकली, त्या प्रेडला तुम्हाला याचे दादा काय काय रिझल्ट जाणवले?
हो हो अं, याच्यानं कांद्याची साईज पण होते, ही पांढरी मुळी पण वाढते, पात पण एकदम टाईट आहे, लूज पात नाही.
हां हां हां, म्हणजे लूज पात नाही, कडक पात पात आहे बुवा.
हा हा कडक आहे आणि पात पण अशी धांडळ आहे, म्हणजे एकदम असे पोषकदार आहे.
हां हां, कडक कडकपणा आहे, बरोबर.
हा, पोषकदार आहे.
आता प्रत्यक्ष जर पाहिले ना तुमच्या हातात जो कांदा आहे तर पांढरी मुळी पण कांद्याला भरपूर आहे आणि महत्त्वाचं काय आहे, साईज पण चांगली झालेली आणि चमक पण आणि कलर पण चांगला आहे, बरोबर?
हा हो, साईज पण आहे, साईज पण आहे आणि कलर पण आहे. हो, चम हो हो हो.
तर साधारणतः तुम्ही किती वर्षापासून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरताय?
एक अ, चार पाच वर्ष.
म्हणजे चार ते पाच वर्षापासून वापरताय, बरोबर?
पाच वर्ष. हो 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 बरोबर.
म्हणजे याच्या आधी पण कांदा पिकासाठी वापरली होती.
हो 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 हो.
हा आता इथं जर झूम करून पाहिलं तर इथं खाली जो कांद्याचा प्लॉट आहे त्या पिकासाठी तुम्ही त्या आगातचा प्लॉट आहे ना तुमचा, त्यालाही हे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरली तुम्ही, बरोबर?
तोच तेच. हो हो. हा, हेच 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 खत.
तर साधारणतः किती वर्षापासून वापरताय बोलले तुम्ही?
एक अ, चार पाच वर्ष.
हां, म्हणजे चार ते पाच वर्षापासून कंटिन्यू वापरताय, बरोबर?
चार ते पाच वर्ष. हो हो हो.
तर मला एक सांगा, इतर शेतकऱ्यांना तुमचं जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांबद्दल काय सल्ला असेल?
हां, कारण की हे जर खतं वापरले तर तुमची शेतीची पण प्रोग्रेस होणार आणि तुम्ही रिझल्ट पण खतरनाक भेटणार तुम्हाला.
हां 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 हां, कारण जैविक आहे, हे केमिकल खत नाही, ऑर्गॅनिकमध्ये, बरोबर?
असं जैविक, हो, केमिकल नाही. आणि शेतीचा जो म्हणजे बेसिक बेसिक असतो ना, तो ढसळत नाही ना.
हां हां, म्हणजे थोडक्यात पोत जे जमिनीचा सामू पी एच वगैरे जे झालं, जमिनीत सेंद्रिय कार्बनचं प्रमाण झालं, बरोबर?
हा पोत. हा हा हा, कस कस निघत नाही. हा, कस कस निघत नाही.
बरोबर. मग आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना दादा, हे काय होतं, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ती पूर्ण मुली मुळीवरती काम करतात ती.
हो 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 हो
आणि महत्त्वाचं काय आहे, जो बेडला तुमचा कडकपणा आहे ती माती पूर्ण भुसभुशीत होते, बरोबर?
हो हो बरोबर. हो
तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, एकदम समाधानी आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिल्या माहितीबद्दल.
हो चल.
ओके.